प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सव्वीस डिसेंबरच्या भागामध्ये इकडे आता मुक्ताची ताई सगळी रुखवत मांडत असते. स्वाती पाहायला येते आणि म्हणते, हे काय, ही इतकी सगळी भांडी? यावरती ताई सांगते, हो तर आता लग्न झाल्यानंतर मुक्ताला याच भांड्यामध्ये जेवायला लागेल की नाही, कारण तुमच्या घरात सगळ्या भांड्यांच्यामध्ये नॉनव्हेज बनतं, मुक्ता आमची नॉनव्हेज खातच नाही, असं म्हणत या दोघींच्या गोष्टी चालू असतात. अखेर इकडे लग्नाच्या मंगलाष्टका सुरू होतात. लग्नाच्या मंगलाष्टका सुरू होतात. एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घालण्याची वेळ येते. त्यावेळेला तिथे सावनी येते आणि म्हणते, थांबवा हे लग्न. असं म्हणतात सगळ्यांच्या नजरा सावनीकडे जातात. सावनी सांगते, हे लग्न होऊच शकत नाही. तितक्यात तिथे माधवी येते आणि म्हणते, काय गं, कोण आहेस तू आणि आता तुझा काय संबंध, आता तू हे लग्न मोडायला कशी काय इकडे आलीस? यावरती सावनी म्हणते, हो मी हे लग्न होऊ देणार नाही आणि यामागे खूप मोठं कारण आहे. इंदिरा म्हणते, आलीस माझ्या मुलाचा संसार मोडण्यासाठी? यावरती माधवी म्हणते, हे बघ, तुमचं कायदेशीररित्या डिवोर्स झालेला आहे, त्यामुळे आता या लग्नामध्ये विघ्न आणण्याचा तुला काही अधिकार नाही आहे आणि आम्हाला हे सगळं मान्य आहे. आम्ही दोघांनी मिळून नवरा बायकोने आमच्या मुलीचं लग्न सागरसोबत करण्याचा निर्णय घेतलाय, यामध्ये आडकाठी आणणारी तू कोणीच नाही आहे, तू याच्यामध्ये पडू नकोस, आम्हाला सगळं याच्या भूतकाळाबद्दल माहिती आहे. यावरती सावनी म्हणते, खरं तर या लग्नामध्ये पडण्याचा मला काहीच अधिकार नाही आहे, पण काकू मला मुक्ताची काळजी वाटते आणि यासाठी मी इथे आलेली आहे. माधवी म्हणते, तुझ्या काळजीची गरज नाही, तिची काळजी करायला आम्ही समर्थ आहोत. यावरती आता इकडे सावनी म्हणते, तुम्हाला कळत नाही आहे, तुम्हाला याच्याबद्दलचा भूतकाळ माहीत नाही, यांनी त्याचा भूतकाळ सांगितलंय का? काय रे, तू सांगितलंस का आपल्या दुसऱ्या मुलाबद्दल? आदित्य आपला मुलगा आहे आणि त्याच्यासोबत तू काय केलंस ते? यावरती आता इकडे चिडलेला सागर म्हणतो, हे बोलायची तुला काही गरज नाही आहे. यावरती सावनी म्हणते, असं कसं, जे सत्य आहे ते सगळ्यांच्या समोर आणलंच पाहिजे. याने तुम्हाला सांगितलंय की आमचा अकरा वर्षाचा मुलगा आदित्य आहे आणि अकरा वर्षाच्या मुलगा आदित्यला याने मध्यरात्री बेदम मारहाण केली ते. आता मुक्ताला खूप मोठा धक्का बसतो. यावरती सागर म्हणतो, तू खोटं बोलते आहेस. सावनी म्हणते, काय मी काय खोटं बोलते? आठ वर्षाचा माझा मुलगा आदित्य आणि त्यावेळेला याने त्याची रात्री खूप मारहाण केली. का मारहाण केली? तर आमच्या दोघांच्या भांडणामध्ये त्याने माझी बाजू घेतली होती. आमच्या दोघांचं कडाक्याचं भांडण झालं होतं. त्यावेळेला आदित्यने माझी बाजू घेतली आणि यांना बोलला की बाबा तू चुकलास, आई बरोबर आहे. तर या माणसाने त्याला काळं निळं होईपर्यंत बेदम मारलं. तुला माहिती आहे का, तशा अवस्थेमध्ये मी त्याला मध्यरात्री हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. त्याच्या अंगावरचे व्रण तर बरे झाले, पण त्याच्या मनावरचे घाव काही बरे झाले नाही. आणि मला सांगा, या सिच्युएशनमध्ये एक आई म्हणून मी काय निर्णय घ्यायला हवा होता? या माणसाला मी माफ करणार होते का? आणि खरं तर माझा आता यांच्याशी खरंच काही संबंध नाही आहे. पण पण मला एक सांगा, उद्या जर मुक्ताला या गोष्टीमधून फेस करायला लागल्या तर मुक्ताला या गोष्टींचा त्रास नाही का होणार? बाबा तुम्ही विचार करा.
ज्या फेजमधून मी गेले त्या फेजमधून उद्या तुमची मुक्ता जायला हवे का? माझ्या ठिकाणी मुक्ता असेल आणि आदित्यच्या ठिकाणी सई असेल. हा माणूस काहीही करू शकतो, हा माणूस कधीही कुणालाही मारू शकतो, मलासुद्धा मारण्यासाठी त्याने कमी नाही केलं. यावरती सागर म्हणतो, खोटं बोलतेस तू, मी माझ्या मुलाच्या पण केसाला धक्का लावला नव्हता, तू त्याला फितवलंस आणि त्याला हे बोलायला लावलंस. सावनी म्हणते, तू सांग बरं मुक्ता मला, सई एवढाच तो वयाने होता, म्हणजे आत्ता सई ज्या वयाची आहे तेवढ्याच वयाचा तो असताना त्याला मी फितवू शकेन का? अरे बापाने त्याला मारल्यावरती तो खरं बोलला तर हा माणूस चिडला. सागर चिडतो आणि तू खोटं बोलतेस, तू खोटं बोलतेस असं म्हणत सागर आता सावनीवरती आवाज वाढवतो आणि सांगतो, ही बाई खूप खोटं बोलते, माझ्या मुलासोबत मी असं काहीच केलं नव्हतं. मग मात्र मुक्ता चिडते आणि म्हणते, बास करा, बास करा, काय चाललंय तुमचं हे सगळं? दोघं एकमेकावरती आरोप प्रत्यारोप हे करतच चाललेले आहात, तुम्हाला समजतंय का? हे लग्न मंडप आहे, म्हणजे लग्न मंडप होतं, तुम्ही याचं कोर्ट बनवून टाकलेलं आहे, तुम्ही दोघांनी मिळून याचं कोर्ट केलेत, कोण खरं काय खोटं हे बोलण्यापेक्षा एका मुलावरती, लहान मुलावरती हात उगारणारा मुलासोबत मला खरंच लग्न करायचं नाही आहे. आई बाबा सॉरी, म्हणजे जो माणूस बायकोचा मुलांचा रिस्पेक्ट करू शकेल ना अशाच माणसासोबत मला लग्न करायचं होतं, पण या माणसासोबत मी लग्न करू शकत नाही, मला हे लग्न मान्य नाही असं म्हणत मुक्ता लग्न मोडून निघते. मग तिच्या मागोमाग सागर निघतो, तिचा हात धरतो आणि मुक्ता ऐक ना, ही खूप खोटं बोलते आहे, यातलं खरंच काही सत्य नाही आहे, ही तुला खोटं सांगण्याचा प्रयत्न करते. मुक्ता बोलते, काय खोटं बोलते ती, तुमचा अकरा वर्षाचा मुलगा आहे, हे खोटं बोलते का? यावरती सागर म्हणतो, नाही आहे. मग मुक्ता म्हणते, हे सत्य तुम्ही का लपवून ठेवलं माझ्यापासून? ज्याप्रमाणे हे सत्य लपवून ठेवलं त्याचप्रमाणे तुम्ही त्याला मारलं हे सुद्धा सत्य तुम्ही माझ्यापासून लपवताय. यावरती सागर म्हणतो, ही सावनी खोटं बोलती आहे. मुक्ता म्हणते, सावनी खोटं बोलते? नाही, खरं तर मी ना लग्न करणार होते ते सईला आई मिळावी म्हणून आणि त्यासाठी तुमच्यासोबत मला राहता यावं म्हणून मी सईसाठी लग्न करत होते, पण आत्ताच्या घडीला जी परिस्थिती माझ्या समोर दिसते ना त्याच्यावरून मला एवढंच कळतंय, त्यामुळे आता मात्र आता मी तुमच्याशी लग्न करू शकत नाही आणि मला सईलाच तुमच्याजवळ ठेवायचं नाही आहे, त्यामुळे माझं तुमच्याशी लग्न करण्याचा आता काही प्रश्नच येत नाही आहे ना, असं म्हणत मुक्ता इकडे सागरला पूर्णपणे आता एकदम इग्नोर करते आणि लग्न करण्यासाठी ठाम नकार देते. त्यावेळेला सागर म्हणतो, तू माझं म्हणणं तरी ऐकून घे, पण मुक्ता काही ऐकत नसते आणि ती सगळ्यांच्या समोर जाहीर करते की हे लग्न मी मोडती आहे आणि मुक्ता आता तिकडून निघून जाते. मुक्ता निघून गेल्यावरती आता मात्र इकडे सावनी तिला म्हणण्याचा प्रयत्न करत असते, तुला माहिती आहे का माझ्यासोबत काय घडलं? आणि सावनी सगळा प्रकार सांगते, माझ्या मुलाने जजसमोर कस्टडी दिली माझ्याकडे येण्याची आणि सांगितलं की बाबा मला खूप मारतात, बाबा मला मारतात आणि बाबांसोबत मला नाही राहायचं आहे आणि म्हणून माझा बाळ माझ्यासोबत आला. याने तिथे पण इंटरफेअर करण्याचा प्रयत्न केला पण ते काही घडलं नाही. यावरती मुक्ता सांगते, अशा माणसासोबत मी लग्न करू इच्छित नाही, हे लग्न होणार नाही आणि मुक्ता निघून जाते. माधवी, पुरोहित सगळेच जण पाहत बसतात की नक्की काय घडलेलं आहे. इकडे आता इंद्रा सुद्धा बोलते, हे काय काय केलंस तू माझ्या पोरासोबत? यावरती आता इकडे सावनी सांगत असते, झालं झालं मोडलं लग्न, आता काही लग्न वगैरे होणार नाहीये. मग मागोमाग आता माधवी आणि पुरुषोत्तम पण निघून जातात. इंदिरा चिडते आणि का माझ्या मुलाच्या जीवावरती उठलेली आहेस, का माझ्या मुलाला त्रास देण्यासाठी टपून बसलेली आहेस, तुला तुझ्या घरामध्ये सुख लाभत नाही, तू इथे येऊन मला त्रास देतेस का, असं म्हणत चिडलेली इंदिरा आता मनाला येईल ते बोलते. सावनी म्हणते कसं कसं माझ्या आयुष्यामध्ये जे घडते ते तुमच्या पण आयुष्यामध्ये घडलंच पाहिजे ना, चला चला बाकीच्यांनी सगळ्यांनी चला, हे लग्न मोडलेलं आहे, आता काही लग्न होणार नाही, चला चला असं म्हणत आता इकडे सावनी सगळ्यांना बाहेर काढते. इंदिरा आणि सगळ्यांनाच कळत नसतं की आता करायचं तरी काय. सगळेजण सावनीला थांब थांब म्हणतात पण सावनी ऐकायला तयार नसते. सावनी सांगते हे लग्न होणार नाही. मग मात्र सागर येतो आणि तिकडे आता अर्जुन बाजूला उभा असतो. अर्जुन म्हणतो हे बघ एक काम करूया आपण ना शांततेत घेऊया आणि आत्ता तू जे वागतोयस ना असं वागणं जर तू राहिलं ना तर केस तुझ्या बाजूने उलटू शकते, त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, या वेळेला तुला असं वागून चालणार नाहीये, या सगळ्यामध्ये तुला सामंजस्यानेच घेतलं पाहिजे, ह्या असा आदताईपणा करू नकोस, आपण काहीतरी मार्ग काढू. यावरती सावनी म्हणते काय झालं सागर, काय झालं, सगळा खेळ उलटा पडला ना, तुझ्या बाजूने सगळं होत नाहीये ना. सागर चिडतो आणि म्हणतो माझ्या मुलाला तू फसवलंस, तू माझ्या मुलाला फितवलंस माझ्या विरुद्ध, माझा मुलगा माझ्याच बाजूने राहायला तयार होता पण तू त्याला फितवलंस असं म्हणत सागर चिडतो, सावनीच्या अंगावरती धावून जातो. सावनी म्हणते चला लग्न मोडलं, कॉंग्रॅच्युलेशन्स, आणि सावनी तिकडे बाकी सगळ्यांना जायला सांगते. मग आता अर्जुन सा-, सागरला बाजूला घेतो आणि म्हणतो हे बघ असं करू नकोस, इंद्राला चक्कर येते. सगळेजण इंद्राला सावरतात. तोपर्यंत अर्जुन सांगत असतो या सगळ्यामध्ये मला असं वाटते काहीतरी चुकतंय, आपण ना या सगळ्यामध्ये एकदा बोलूया का मुक्ताबरोबर. यावरती आता इकडे सागर म्हणतो तिच्यासोबत बोलून काही उपयोग नाहीये. यावरती सायली म्हणते तुम्हाला चालणार असेल ना तर मी एकदा बोलायला तयार आहे, मला एकदा बोलू द्या, मी त्यांच्यासोबत बोलून घेते आणि मग आपण ठरवूया काय ते. यावरती सागर म्हणतो मला नाही वाटत काही उपयोग होईल पण तुम्ही बोलून घ्या. असं म्हटल्यावरती आता सायली सामंजस्याने बोलण्यासाठी आज जाते आणि ती आता अगदी मुक्ताचं मन जिंकणार असते. मुक्ताला या सगळ्यामध्ये ती पटवते की सागरसोबत लग्न करणं हेच चांगलं आहे सईसाठी. मग मात्र इकडे सावनी घरी येते. सावनी घरी येते आणि ती विचार करते की चला लग्न तर मोडलेलं आहे आणि दोघं जण छानपैकी सेलिब्रेट करत असतात आणि म्हणतात मुक्ताच्या अजून एका मोडल्याबद्दल, लग्न मोडल्याबद्दल आपण सेलिब्रेट करूया. तोपर्यंत इकडे आता सगळेजण पांगापांग होते आणि त्यावेळेला अर्जुन म्हणत असतो सागर थांब, आशा सोडू नकोस, येतील त्या, येतील त्या लग्न करण्यासाठी. यावरती सागर म्हणतो नाही, मी मुक्ताला ओळखतो ना, ती लग्न वगैरे करण्यासाठी काही तयार होणार नाही. तितक्यात मुक्ता येते आणि म्हणते मी लग्न करायला तयार आहे. मुक्ता लग्न करायला तयार आहे म्हटल्यावरती सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. इंद्राला आनंद होतो, सागरला पण धक्का बसतो. अखेर सायलीने मुक्ताचं मन वळवलेलं असतं.